हॅलो नमस्कार. तर आम्ही गावाकडं होते तेव्हाच हा माझा ब्लॉग आहे, तर टाकायला उशीर झाला मला. तर आम्ही गावाकडं गेलो होतो तेव्हा आम्ही सगळे परळी वैद्यनाथला चाललो होतो. माझी फॅमिली, आई, पप्पा, काका, काकू, माझा हा छोटासा भाऊ आहे, काकाचा मुलगा शिवनाव आहे आणि त्यांची मुलगी वेदिका. आमची देविका खुशी तर माहीतच आहे. तर आम्ही आम्ही तिथं पोहोचलो. तिथं गेल्या अगोदर आम्ही चप्पल ते काढून ठेवलं स्टँडवर. तर बघा तुम्ही श्री ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ. तर हा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर माझ्या माहेरापासून आम्हाला एक तास लागला जायला. तर मग आम्ही आतमध्ये गेलो, तिथून मी फुलं पान घेतलं, पूजेसाठी सामान घेतलं. तर आम्ही मंगळवारी गेलो होतो, त्यामुळे जास्त काही गर्दा नव्हता. तर आमचे छान असं दर्शन झाले. तर तिथं महादेवाचं मंदिर असल्यामुळे खूप साऱ्या महादेवाच्या पिंड होत्या. तर इथं माझ्या आई आणि मी इथं दर्शन करत होतो. तर मी तुम्हाला मंदिर दाखवते आतमधून. तर इथं मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी नव्हती, तरी मी थोडासा गुपचूप थोडासा शॉट घेतला, पण तरी पण ते व्यवस्थित नाही आला, तरी तुम्ही समजून घ्या. तर हा आतमधला शॉट आहे. तर आम्ही छान असं दर्शन केले. इथं माझ्या फॅमिलीसोबत थोडंसं आम्ही फोटोशूट केला. इथं माझी खुशीची मस्ती बघा तुम्ही, शिव आणि मी आमच्या दोघांची पण मस्ती चालू होती. आणि इकडं देविका तिच्या बाबासोबत मस्ती करत होती करत होती. इथं ना आमच्या परळी वैद्यनाथला महाशिवरात्रीला खूप मोठी जत्रा राहते आणि खूप सारे लोक दर्शनासाठी येतात. तर आम्ही मी ना खूप म्हणजे किमान सात आठ वर्ष झालं असेल मी इथं गेले नाही. माझ्या लग्नाच्या अगोदर चार वर्षांअगोदर गेले होते, नंतर तर गेलेच नाही. तर छान असं आम्ही दर्शन केले. इथं बघा तुम्ही बाहेरचं वातावरण, बाहेरचं मंदिर बाहेरून किती छान दिसतं. तर मग आम्ही सगळ्यांनी दर्शन केले. तर आम्ही दर्शन करून प्रत्येक मंदिरात आम्ही दर्शन करत होतो, कारण मी खूप दिवसानंतर आले होते. तर बघा तुम्हाला सांगितलं मी खूप साऱ्या महादेवाचे पिंड होते. तर आम्ही प्रत्येक छोटे छोटे मंदिर होते तिथं मंदिरात मोठ्या, तर तिथं दर्शन केले. आणि इकडं ही मूर्ती ना मला या देवीचं नाव माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असलं तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला पण माहीत होईल नंतर जर जेव्हा जाईल तेव्हा. तर इथं बाहेर आम्ही बसलो होतो, तिथं बघा तुम्ही बाहेर टी व्हीमध्ये आतमधली सगळी पूजा दाखवत होते, अभिषेक चालू होता. तर खरंच खूप छान वाटलं. पहिल्यांदा मी खूप दिवसानंतर आले तर माझ्या फॅमिलीसोबत. तर आम्ही सगळे दर्शन करून बाहेर आलो. इकडं आमच्या शिवची मस्ती चालू होती. तर खरंच न भारी वाटलं. तर त्यावेळेस आम्ही परत माझ्या पप्पाला आठवलं की आम्ही मी लग्नाच्या अगोदर आम्ही सगळी फॅमिलीसोबत तपोवन मंदिरात जात होतो. तर माझ्या पप्पांनी आम्हाला परत श्री क्षेत्र रामनाथ मंदिर म्हणजे तपोवनमध्ये हा मंदिर आहे. तर मी लग्नाच्या आधी महिन्यातून एक तरी सोमवारी आमची सगळी फॅमिली आणि आमच्या कॉलनीतल्या महिला, माझ्या माहेरातल्या, तर आम्ही रिक्षा करून यायचो. तर हे मंदिरातनं मी पण खूप दिवस झाला आले नव्हते, तर माझ्या पप्पांनी मला परत नेलं. तर खरंच मला भारी वाटलं. तर मी तुम्हाला मंदिर दाखवते. हे ना खूप खाली मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे, मी तुम्हाला दाखवते चला. तर इथं पण जास्त म्हणजे गर्दा नव्हता, तर आमची फॅमिलीच होती. तर आम्ही छान असे दर्शन केले. तर बघा मी तुम्हाला दाखवते, माझे पप्पा देविकाला घेऊन येत होते. खूप पायऱ्या खाली होतं.
मंदिर. तर बघा तुम्ही, छान असं महादेवाची पिंड आहे. तर आम्ही तिथं पूजा केली. तर अगोदर तिथं छान अशी पूजा करून झालेली होती. तर खरंच भारी वाटलं. पहिल्यांदा मी खूप दिवसानंतर आले आणि इथं मग आम्ही छान दर्शन केले. इथं बघा, माझी देविकाला पहिल्यांदा आले आले तिला बनाना दिसलं. तिने दर्शन करायच्या अगोदरच बनाना घेतला घेतला एकीने आणि खाल्ला एकीने, म्हणजे देविकाने घेतला आणि खुशीने खाल्ला. तर ते तुम्हाला नंतर दाखवते. तर बघा, हा पण मंदिर बघा तुम्ही किती छान आहे. खूप खोल दऱ्यात, म्हणजे आमच्या इकडं त्याला भुरा म्हणतात, तर भुऱ्यात मंदिर होतं. तर बघा तुम्ही, छान असं दर्शन केलं. बघा इकडं खुशी माझी कशी खाती. तर येता वेळेस बघा आमच्या गावाकडचं वातावरण. तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.